सामना संदर्भातली बातमी सामनाच्या अग्रलेखातून राऊतांनी पंतप्रधान मोदींवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. ढोंग फसवणुकीचा आज पराभव होईल, गंगा शुद्ध होईल. मोदी नावाचे ढोंग गंगेच्या तळाशी कायमच जाईल. आज संध्याकाळी मोदी हे भूतपूर्व होतील. बनावट एक्झिट पोल हा लोकशाहीतला सर्वात मोठा घोटाळा असल्याची टीका सामनाच्या या अग्रलेखातून केली आहे. जनता हीच देशाची भाग्य विधाती आहे. देशात महागाई, दुष्काळ, बेरोजगारी, चीनची घुसखोरी यासारख्या समस्यांचा आगडोंब उसळलेला असताना पंतप्रधान पदावरील व्यक्ती 365 दिवस प्रचार, ढोंग, चिखलफेक यामध्ये दंग राहते. स्वतः मानव नसून देव आहोत असं जाहीर करून 25 कॅमेरे लावून ध्यानधारणेचं नाटक करते. आपण गंगापुत्र असल्याचा आव आणते, पण गंगेमध्ये कोरोना काळात प्रेत वाहून गेली तशी त्यांची सत्ता निर्जीव प्रेताप्रमाणे गंगेमध्ये वाहून जाताना दिसेल. आजच्या निकालानंतर गंगामाई शुद्ध होईल, पवित्र होईल, 10 वर्षांचं पाप पोटात घेऊन प्रवाहित होईल आणि त्या प्रवाहातून जनमताचा खरा कौल उसळत बाहेर पडेल. मोदी नावाचं ढोंग गंगेच्या तळाशी कायमचं जाईल, लोकशाहीच जिंकेल अशी घणाघाती टीका आज राऊतांनी सामनाच्या अग्रलेखातून केली आहे. तर सातत्यानं Sanjay Raut हे मोदींवर टीका करत असतातच आणि आज निकालाचा दिवस आहे. अर्थातच Sanjay Raut यांची लेखणी आज थांबणारी नव्हतीच आणि म्हणूनच मोदींना पुन्हा एकदा लक्ष्य केलंय.